Hi friends, Shri Swami Samarth. तर बघा, आज आपण तोंडातून जे आपल्या दुर्गंधी येते ते बंद होण्यासाठी काही घरगुती उपाय पाहणार आहोत. खूप छान आणि खूप सिंपल असं हे घरगुती उपाय आहेत. तर तोंडातून दुर्गंधी काय येते याला देखील बरेच कारणे आहेत. तर बघा, तोंडातून दुर्गंधी येण्याचं मुख्य कारण म्हणजे तोंडाची खराब स्वच्छता किंवा दातांवर जमा होणारे विषाणू. तसेच बघा, आपले कोरडा तोंड जे आहे ते कोरडं होतं आतून, तर त्यामुळे देखील तोंडाची दुर्गंधी येऊ शकते. किंवा जास्त तीव्र वासाचे पदार्थ जसे की लसूण, कांदा याचा अतिवापर करणे खाण्यासाठी, याच्यामुळे देखील तोंड येते. तर आज आपण छोटे छोटे घरगुती उपाय पाहणार आहोत ज्याच्यामुळे तोंडाची दुर्गंधी आहे ती निघून जाणार आहेत. तर त्यातील पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे त्रिफळा चूर्ण. तर बघा, त्रिफळा चूर्ण म्हणजे काय असतं? आवळा, हिरडा आणि बेहडा या तीन औषधी वनस्पती फळांचे मिश्रण करून हे बनवलेलं हे त्रिफळा चूर्ण असतं. त्रिफळा चूर्णामुळे काय होतं की आपली पचनशक्ती जी आहे ती सुधारते आणि आपलं शरीर जे आहे ते आतून स्वच्छ करण्याचं काम जे आहे ते त्रिफळा चूर्ण करते. तर बघा, आता याचा यूज कसा करायचा आहे? तर काय करायचं आहे आपल्याला, एक ग्लासभर पाण्यात आपल्याला एक चमचा त्रिफळा चूर्ण रात्री भिजत ठेवायचं आहे आणि सकाळी उठल्यानंतर ते पाणी जे आहे ते गाळून घेऊन त्याने आपल्याला तोंड स्वच्छ माउथवॉश करायचं आहे. त्यानंतर दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे बडीशेप किंवा जिरे. तर बघा, जेवणानंतर बडीशेप किंवा भाजलेले जिरे चावून खाल्ल्याने पचनशक्ती सुधारते, तसेच गॅस आणि अपचन कमी होते आणि ते तोंडाला ताजेतवाने देखील ठेवते. त्यामुळे काय होतं की आपल्या तोंडातून जी दुर्गंधी येते किंवा वास येतो त्याचं प्रमाण जे आहे ते पूर्णपणे निघून जाते. तर तुम्ही नक्की तुमच्या रोजच्या जीवनात जे आहे ते बडीशेप किंवा भाजलेले जिरे याचा यूज नक्की करा. तुमच्या देखील तोंडाला जास्त प्रमाणात दुर्गंधी येत असेल तर. आणि आपले असे छोटे छोटे घरगुती उपाय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा आणि आपला हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा. तर बघा, आता पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे लिंबू. तर लिंबू देखील खूप जास्त प्रमाणात फायदा देते आपल्या तोंडातून जी दुर्गंधी येते ती कमी करण्यासाठी. तर याचा यूज कसा करायचा आहे, तर सकाळी उठल्यानंतर एक ग्लास कोमट पाण्यामध्ये तुम्हाला एक अर्धा लिंबाची फोड जे आहे ते घ्यायचे आहे पिळून आणि ते तुम्हाला प्यायचं आहे. किंवा तुम्ही अशा पद्धतीने एका बॉटलमध्ये देखील लिंबूचे जे पीस असतात ते करून ठेवू शकतात आणि ते पाणी देखील तुम्ही दिवसभर घेऊ शकता. तर आता पुढची जी गोष्ट आहे ते Mouth cleaning. तर बघा, बरेचसे जे लोक असतात ते काय करतात, फक्त दातच स्वच्छ करतात, दातच क्लीन करतात. पण आपल्याला दातांबरोबर जीभ देखील स्वच्छ ठेवायला पाहिजे. जिभेवरती आपण खाल्लेल्या अन्नाचे जे छोटे छोटे कण असतात किंवा बॅक्टेरिया जे असतात ते जिभेवरच साचून बसतात आणि त्यामुळेच तोंडातून दुर्गंधी येण्याचं प्रमाण जे आहे ते खूप जास्त वाढते. त्यामुळे इथून पुढं तुम्ही जीभ स्वच्छ करणे देखील नक्की ट्राय करा. तर बघा, याच्यानंतरचं जे टिप्स आहे ती म्हणजे भरपूर पाणी पिणे. तर बघा काय होते, आपल्या शरीरात जर पाण्याचं प्रमाण कमी असेल तर आपलं तोंड जे आहे ते कोरडं पडतं आणि त्यामुळे तोंडातून जी दुर्गंधी येण्याचं प्रमाण जे आहे ते खूप जास्त वाढतं. त्यामुळे सगळ्यात आधी तुम्ही भरपूर पाणी प्या, त्यामुळे सगळे जे प्रॉब्लेम आहेत ते निघून जातील. तर बघा, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा. Thank you.